हॅलो लवली यूट्यूबर्स, मास्टर कुकच्या या भागामध्ये मी पूजा आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपण बाजारातून जेव्हा पण हर्बल soap घेऊन येतो, एकतरी त्यासाठी आपल्याला खूपच जास्त पैसे मोजावे लागतात आणि शिवाय याच्या ओरिजिनॅलिटीची सुद्धा आपल्याला काहीच गॅरंटी नसते. जेव्हा आपण अशा पद्धतीचे soap वापरतो त्याचे आपल्या स्किनला फायद्यापेक्षा सुद्धा नुकसान जास्त होतात. तर आज मी अशाच हर्बल सोपची रेसिपी अगदी डिटेलमध्ये योग्य प्रमाणासकट घेऊन आलेली आहे आणि एकदा जर हे soap तुम्ही घरामध्ये तयार केले तर माझी गॅरंटी आहे तुम्ही बाजारातून soap आणणारच नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता याची थिकनेस वगैरे किती परफेक्ट झालेली आहे. या साबणाचा जरी फेस होत नसला तरीसुद्धा स्किनवर याचे रिझल्ट्स तुम्हाला इन्स्टंटच दिसतील. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी मी मेजरिंगचा कप घेतलेला आहे. तर या ठिकाणी अर्धा कप मी मसूर डाळ घेतलेली आहे. मसूर डाळीमुळे चेहऱ्यावर ग्लो येतो, नॅचरल स्क्रब म्हणून आपण याचा वापर करतो. धूळ प्रदूषण यामुळे आपली त्वचा नेहमी काळवंडते तर ती उजळण्यास मदत होते. याच्यामध्ये जे अँटीऑक्सिडंट्स असतात त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील डेड स्किन रिमूव्ह व्हायला मदत होते आणि याशिवाय सुद्धा आपल्या त्वचेतील कोलेजनची जी पातळी आहे ती वाढण्यास मदत करते, ज्यामुळे त्वचेवरील मुरुमांची संख्या कमी होते आणि शिवाय त्वचा उजळण्यास सुद्धा मदत होते. यामुळे कुठल्याही इतर स्क्रबची आपल्याला या ठिकाणी वापर करण्याची गरज पडणार नाही. तर ही जी मसूर डाळीची पावडर मी तयार करून घेतलेली आहे ती आपण चाळून घ्यायची आहे. कधी कधी काय होतं की मसूर डाळीचे जे दाणे आहेत ते ओबडधोबड राहतात, मग ज्यावेळेस तुम्ही साबण वापरताय ते स्किनवर रॅश वगैरे येऊ शकतात. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही स्किन केअरसाठी कुठलाही प्रोडक्ट वापरताय तो आधी चाळूनच तुम्ही तो वापरायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता जाडसर जी डाळ आहे ती आपण पूर्णपणे रिमूव्ह केलेली आहे. आता याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे या ठिकाणी मी तांदूळ घेतलेला आहे, तो सुद्धा त्याच वाटीने अर्धा कप एवढाच तांदूळ घेतलेला आहे. आजकाल अनेक ब्युटी प्रोडक्ट्समध्ये तांदळाचा वापर केला जातो. जपान कोरियासारख्या देशामध्ये जर तुम्ही पाहिलं तर तिथल्या ज्या लेडीज आहेत त्या डेली रुटीनमध्येच ब्युटी प्रोडक्ट म्हणून तांदळाचा वापर करतात. या तांदळाच्या पावडरमुळे चेहऱ्यावरील डाग, सुरकुत्या, ओपन पोर्स यासारख्या समस्या दूर होतात आणि शिवाय याच्यामध्ये जे खनिज आणि व्हिटॅमिन, अमिनो ॲसिड्स आणि त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट असतात, हे स्वर सर्व जे घटक आहेत आपल्या त्वचा आणि त्याचबरोबर केसांसाठी सुद्धा फायदेशीर असतात. त्व तांदूळ त्वचेसाठी क्लिन्झर म्हणून काम करते आणि त्यामुळे त्वचा नितळ आणि फ्रेश दिसते. त्यामुळे या ठिकाणी आपण अर्धा वाटी ज्यावेळेस मसूर डाळ घेतली त्यावेळेस अर्धा वाटीच तांदूळ घेतला आहे आणि हा सुद्धा पावडर करून पूर्णपणे चाळूनच घेतलेला आहे. आता याच्यानंतर आपण अर्धा वाटी या ठिकाणी बेसनसुद्धा घेतलेला आहे. बेसनचा वापर तरी आपण अनेक पिढ्यापासून आपण डेली यूजमध्ये सुद्धा करतोय आणि स्किन केअरमध्ये सुद्धा करतोय. आधीपासूनच सणावाराला आपल्या घरामध्ये पद्धत असते की आपण बेस बेसनाने आंघोळ घालतो. तर या बेसनाचे गुणधर्म म्हणायचे झाले तर त्वचा जी आहे ती खोलवर अगदी स्वच्छ होते. स्किनवर जे अतिरिक्त ऑइल आहे ते रिमूव्ह व्हायला मदत होते, डेड स्किन रिमूव्ह व्हायला मदत होते आणि त्यामुळे त्वचेवर जे डाग किंवा मुरुमी होतात त्याला कंट्रोल व्हायला मदत होते. तर हे बेसनसुद्धा आपण चाळून घेतलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बेसनामध्ये सुद्धा काही इम्प्युरिटीज असतात जे की आपल्या स्किनला हार्श होऊ शकतात, त्यामुळे बेसनसुद्धा या ठिकाणी मी चाळूनच घेतलेला आहे. आता त्यानंतर या ठिकाणी आपण आयुर्वेदामध्ये स्किन केअरचा जेव्हा विचार करतो त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं ठरतं ते म्हणजे मुलतानी माती. मेजरिंग कपने अर्धा कप या ठिकाणी मी मुलतानी माती घेतलेली आहे. मुलतानी माती अनेक समस्यांवर आपल्याला मात करायला मदत होते. या मातीमध्ये ॲसिडिक गुणधर्मासह खनिजांचा मोठ्या प्रमाणात साठा आहे जो की आपल्या त्वचेवरचा पी एच लेवल मेंटेन करायला मदत करते. तर या ठिकाणी त्याचबरोबर मी संत्र्याची पावडर घेतलेली आहे. संत्रे ज्यावेळेस आपण खाऊन होतात त्यावेळेस त्याची साल सावलीलाच वाळवून त्याची पावडर करून या ठिकाणी घ्यायची आहे. संत्र्यामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असते जे की आपल्या त्वचेवर ग्लो यायला आणि त्वचा जी आहे ती टवटवीत दिसायला मदत होते. याशिवाय त्वचेसाठी हे एक अँटीऑक्सिडंट म्हणून सुद्धा काम करतं. याशिवाय त्वचेतील कोलेजनची पातळी वाढवायला मदत होते, ज्यामुळे त्वचेवरील काळेपणा, टॅनिंग, पिगमेंटेशन आणि त्याचबरोबर डाग यासारख्या समस्यांवर मात करायला मदत होते. त्वचा एकदम मुलायम होते आणि शिवाय एकदम टवटवीत दिसते. तर या संत्र्यामध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी ओबडधोबड जो पावडर होती ती मी बाजूला काढून घेतलेली आहे. तसं तर कापराचा वापर आपण नेहमी देवासमोर जाळायलाच करतो, पण खूप कमी जणांना याचे मह त्वचेसाठी असलेले महत्त्व माहीत असतील. त्वचेच्या अनेक समस्यांमध्ये कापराचा वापर होतो. आपल्या त्वचेवरील नैसर्गिक चमक यायला या कापरामुळे आपल्याला मदत होते. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन ए अवेलेबल असते आणि त्यामुळे आपल्या त्वचेला नॅचरल ग्लो जो आहे तो येतो. यानंतर मी मेंथॉल घेतलेला आहे, जे की कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला इझिली अवेलेबल असेल. मेंथॉल जे आहे स्किनच्या अनेक डिसीजवर काम करते, त्याचबरोबर स्किनला थंडपणा देण्यास मदत करते. मेंथॉल आणि कापूर दोन दोन चमचे घेऊन मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे. मेंथॉलमध्ये जे आहे वॉटर कंटेंट जास्त असल्यामुळे हे थोडंसं लिक्विफाईड झालेलं आहे. आता त्यानंतर मी मेजरिंग कप घेतलेला आहे आणि त्यानंतर आता आपण या ठिकाणी ऑइल्स घेणार आहोत. या ठिकाणी मी वीस एम एल एवढंच खोबरेल तेल घेतलेलं आहे. नारळाच्या तेलामध्ये त्वचेला टवटवीत ठेवण्याचे गुणधर्म असतात, त्यामुळे ही तेल जे आहे आपल्या त्वचेसाठी खूपच उपयोगी आहे. तर या ठिकाणी मी वीस एम एल एवढं नारळाचं तेल घेतलेलं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी मी चाल मोगरा तेल घेतलेलं आहे, जे की आपल्याला कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये अगदी इझिली अवेलेबल होईल. हे तेलसुद्धा मी वीस एम एल घेतलेलं आहे. तर हे तेल जे आहे स्किनसाठी खूपच फायदेशीर आहे. स्किनवर जे जखमेचे वगैरे व्रण असतात किंवा चेहऱ्यावरचे डाग वगैरे असतात ते बरे होण्यासाठी या तेलाने मदत होते. याच्यानंतर आपण करंज तेलसुद्धा वीस एम एलच घेणार आहोत. करंज तेलसुद्धा केस आणि त्वचेसाठी खूपच फायदेशीर ठरते. आपले त्वचेवर जी जळजळ वगैरे होते ती शांत होण्यास या तेलाने मदत होते. आता हे सगळे इसेन्शियल ऑइल्स आपण एकत्र केलेले आहेत, याला आपण साईडला ठेवूयात.
आता याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी एक प्लेट मी कडुलिंबाचा पाला घेतलेला आहे. कडुलिंबाच्या पाल्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, ज्यामुळे कुठल्याही पद्धतीचे इन्फेक्शन त्वचेला होत नाही. शिवाय मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे मुरूम आणि मुरुमाच्या खुणा काढून टाकण्यास मदत करते. ब्लॅक हेड, व्हाईट हेड यासारख्या समस्यांवर मात करते. त्यानंतर एक प्लेट मी गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. गुलाबाच्या पाकळ्या अनेक ब्युटी प्रोडक्ट्समध्ये आधीपासूनच वापरल्या जातात. आपण डेली रुटीनमध्ये गुलाबजलसुद्धा वापरतो. गुलाबाच्या पाकळ्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे त्वचेतील फ्री रॅडिकल्स नुकसानीपासून बचाव करतात, जे मुरूम आणि फोड यासारख्या समस्यापासून बचाव करण्यास मदत करतात. प्रत्येक ब्यु ब्युटी प्रोडक्टमध्ये ॲलोवेराचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातो. तर या ठिकाणी मी सात आठ पाक पानं ॲलोवेरा घेतलेले आहेत आणि त्याचे जी स्किन आहे ती रि रिमूव्ह करून याचं मधला जो जेल आहे तो आपण पील करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण अनेक ब्युटी प्रोडक्टमध्ये ॲलोवेराचा वापर मोठ्या प्रमाणात करत असलेला पाहिलाच असेल. या औषधी वनस्पतीमध्ये टोटल पंच्याहत्तर प्रकारचे घटक असतात, जे की आपण आपल्या स्किन आणि त्याचबरोबर केसांसाठी सुद्धा वरदान ठरतात, ज्यामुळे त्वचा नितळ आणि निरोगी दिसण्यास मदत होते आणि याशिवाय त्वचेवरचे जे डाग वगैरे आहेत ते सुद्धा निघून जातात. जर तुम्ही ॲलोवेरा रात्री स्किनला लावून झोपलात तर सकाळपर्यंत तुमच्या स्किनवर ग्लो यायला मदत होते. तर या ठिकाणी साधारणपणे सात ते आठ जाड अगदी ॲलोवेराची पानं मी घेऊन त्याचा जो गाभा आहे तो पूर्णपणे काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर कडुलिंब, गुलाबाच्या पाकळ्या आणि ॲलोवेराची एकत्र मी पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपली तयार झालेली आहे आणि आता जो आपण साबण तयार करतोय तो लाँग लास्टिंग असावा, जास्त दिवस टिकावा यासाठी आपण या ठिकाणी एक किलोच्या प्रमाणामध्ये soap बेस घेतलेला आहे. तर जेवढं मी साहित्य घेतले त्यासाठी एक किलोचा soap बेस घेतलेला आहे. याच्यामध्ये साधारणपणे पंधरा ते सोळा साबण अगदी इझिली तयार होतात. जर तुम्हाला ही क्वांटिटी कमी करायची असेल तर त्याच प्रमाणामध्ये तुम्ही अर्धा किलो किंवा पाव किलोच्या soap बेसच्या प्रमाणामध्ये सुद्धा घरगुती वापरासाठी हे साबण तयार करू शकता. आता हा जो soap बेस आहे तो मी पीसेसमध्ये कट करून घेते, जेणेकरून याला मेल्ट व्हायला जास्त वेळ लागणार नाही. हा soap बेस मी ऑनलाईन खरेदी केलेला होता. जर तुमच्या जवळपास कुठे इझिली अवेलेबल होत असेल तर तुम्ही तेथून आणू शकता, नाही म्हटलं तर ऑनलाईन अगदी तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये हा soap बेस इझिली अवेलेबल होईल. या ठिकाणी मी गोट मिल्कचा soap बेस घेतलेला आहे, तुम्हाला जो पण वापरायचा आहे तो तुम्ही वापरू शकता. आता या soap बेसला आपण डायरेक्टली मेल्ट न करता डबल बॉइलिंग मेथड वापरायची आहे, जशी आपण चॉकलेटला वगैरे वापरतो. नाहीतर soap बेस जो आहे तो लगेच करपून जाईल. याला थोडीशी जरी हीट भेटली तरीसुद्धा हा soap बेस अगदी इझिली मेल्ट होतो. तर या ठिकाणी मी soap बेसचं जे पातेलं होतं ते डायरेक्टली या, या कढईवर ठेवलेलं आहे आणि दोनच मिनिटात या ठिकाणी तुम्ही पाहू शकता soap बेस जो आहे तो मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्यावेळेस हे हा जो बेस आहे तो पूर्णपणे लिक्विड होईल त्यावेळेस आपण जे साहित्य तयार करून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. या साहित्याचा साबण तुम्ही जर डायरेक्टली जरी तयार केलं तर ते जास्त काळ टिकणार नाही. या ठिकाणी आपण soap बेसचा वापर प्रिझर्वेटिव्ह म्हणूनच करतोय. सुरुवातीला मी सर्व जे लिक्विड कंटेंट आहे तो याच्यामध्ये घालून घेते. सगळ्यात आधी मी ऑइल घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण ॲलोवेरा, कडुलिंबाची पानं आणि गुलाबाच्या पाकळ्याची जी पेस्ट केली होती ती याच्यामध्ये घालायची आहे. आणि याच्यानंतर जे ड्राय कंपोनंट आपण बाजूला ठेवले होते ते याच्यामध्ये घालायचे आहेत, पण ॲट अ टाईम न घालता आपण स्टेप बाय स्टेप घालणार आहोत, कारण हे पूर्ण जे आहे पीठ आहे त्या त्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडं थोडंसं पीठ घालत आपण याला व्यवस्थित एखाद्या विस्करच्या मदतीने वगैरे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि असं केल्यामुळे याच्यामध्ये गुठळ्या तर होतच नाहीत, शिवाय soap जो आहे तो अगदी व्यवस्थित मिक्स होतो आणि आपल्याला जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. या ठिकाणी मी लेमन ग्रास परफ्यूम वापरत आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे इझिली अवेलेबल होत असेल तर तुम्ही वापरू शकता आणि जर तुम्हाला स्किप करायचं असेल तर स्किप करू शकता. याचा फायदा एवढाच आहे की साबणाचा थोडासा स्मेल चांगला येतो, नाहीतर साबण जे काम करतं ते ॲज it इजच करणार आहे. आता हे पूर्ण जे मिक्स मिक्सचर आहे ते तयार झालेलं आहे. आता हे मिक्सचर आपल्याकडे जे पण मोल्ड्स अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मोल्ड्स वगैरे अवेलेबल नसतील तर आपल्याकडे अनेक वेळा पार्सलचे डे जे डबे असतात ते इझिली प्रत्येकाकडे अवेलेबल असतात, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही याला घालून सेट होण्यासाठी ठेवू शकता. ओव्हरनाईट हे मिक्सचर आपण सेट होण्यासाठी ठेवणार आहोत आणि साबण घालून झाल्यानंतर याला चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने याची वरची जी लेवल ले लेअर आहे ती व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे, जेणेकरून ज्यावेळेस साबण तयार होईल त्यावेळेस वरची लेअर ओबडधोबड राहणार नाही. माझ्याकडे दोन मोल्ड तयार होते तर त्याच्यामध्ये मी घेतलेला आहे आणि जर मोल्ड अवेलेबल नसतील तर तुमच्या घरामध्ये ज्या स्टीलच्या वाट्या आहेत किंवा प्लास्टिकचे यूज अँड थ्रोचे डबे आहेत त्यांचा वापरसुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर या ठिकाणी मी दोन तीन मोल्ड जे आहेत प्लास्टिकच्या डब्यांचा सुद्धा वापर करते, जेणेकरून तुम्हाला समजावं की साबण जे आहे याच्यामध्ये सुद्धा अगदी इझिली तयार होतो. तर अशा पद्धतीचे छोटे किंवा मोठ्या साईजचे ज्या पण साईजचे तुमच्याकडे प्लास्टिकच्या डब्या किंवा वाट्या जे पण तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याचा तुम्ही वापर करू शकता. जर तुमच्याकडे यूज अँड थ्रोचे नसतील तर स्टीलच्या वाट्यांचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. या ठिकाणी प्लास्टिकच्या डब्यांमध्ये जेवढं पण बॅटर बसतंय तेवढं मी घातलेलं आहे आणि आता ओव्हरनाईट आपण याला ठेवणार आहोत. ओव्हरनाईट झाल्यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला एक साबण काढून दाखवते किती परफेक्टली हे साबण तयार झालेलं आहे आणि अगदी hurbal soap आपण घरच्या घरी तयार केलेला आहे. अगदी रिझनेबल रेटमध्ये तयार होतात आणि शिवाय अगदी लाँग लास्टिंग, जसे आपण बा बाजारातून वगैरे साबण आणतो तशाच पद्धतीने हे लाँग लास्टिंग असतात. याला बुरशी वगैरे काहीही होत नाही.
आठवड्यातून दोन ते तीन दिवस जरी हा साबण तुम्ही स्किनवर वापरला तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं फेशियल किंवा स्क्रब वापरायची गरज नाही. स्किन टॅनिंग, डेड स्किन किंवा आपल्या चेहऱ्यावर जे व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स येतात किंवा त्याचबरोबर अँटी एजिंग म्हणून सुद्धा हे साबण करते. आठवड्यातून दोन ते तीन दिवस तुम्ही हे साबण वापरलं तर तुम्हाला महिन्याभरातच अगदी स्किनवर एक पद्धतीचा ग्लो आलेला दिसेल आणि पूर्ण डाग वगैरे आहेत ते पूर्णपणे निघून जातील. तर या ठिकाणी प्लास्टिकच्या वाट्यांमध्ये मी हे साबण ठेवले होते ते तुम्ही पाहू शकता. मी सैल करून अगदी इझिली काढलेले आहेत. हे सुद्धा अगदी परफेक्ट तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये सांगायला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.